बसा.
ओरिजिनल शिवसैनिका.
अरे ऐका, ए थांबा थांबा, कोणी हलवू नका जरा जरा.
मी शिवसैनिका.
ठीक आहे, बसा.
ओरिजिनल.
येस.
Jalgaon दौऱ्यादरम्यान आमदार आदित्य ठाकरे यांची शिरसोई गावात जाहीर सभा झाली. यावेळी आदित्य ठाकरे भाषण करत असताना एका कार्यकर्त्याने गोंधळ घातल्याचा प्रकार घडला आहे. या व्यक्तीने आदित्य ठाकरेंचं भाषण थांबवून अनेक प्रश्न उपस्थित केले. पोलिसांनी व शिवसैनिकांनी या राडा घालणाऱ्या व्यक्तीला सभेतून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. यावेळी काय घडले ते पहा.
अरे बाबा, बोलू दे, बोलू दे, बोलू दे, खेचू नका रे त्याला.
महाराष्ट्रामध्ये त्या टायमाला एकोणीसशे चौदा मध्ये, दोन हजार चौदा मा सरकार आलं. ऐका, या साली दोन हजार चौदा मध्ये सरकार आलं, त्या टायमाला नाथा भाऊ भाऊ त्या टायमाला नाथा भाऊ.
ठीक आहे. बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे. ते बोलतात ते बरोबर आहे. दादा, राहू दे, राहू दे. मला कळलं त्यांना काय बोलायचं. त्यांचं म्हणणं आहे की भाजपा महाराष्ट्रामध्ये नुसतं आणि एकाच व्यक्तीमुळे वाढली, ते म्हणजे हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंमुळे वाढली. ठीक आहे, बोलू दे त्यांना, बसा बसा.
ओरिजिनल शिवसैनिका.
अरे ऐका, ए थांबा थांबा, कोण आहे ते? जरा थांबा, कोणी हलवू नका जरा जरा.
मी शिवसैनिका.
ठीक आहे, बसा.
ओरिजिनल.
येस, ओरिजिनल शिवसैनिक आहे तुम्ही, बसा.
गुलाबराव पाटील एकूण दोन हजार एक.
कळलं मला दादा, बसा. अरे राहू दे रे त्याला, राहू दे. ए, कोण आहे ते? बसा बसा दादा, बसून घ्या. बाकी सगळ्यांनी तिथून दूर व्हा.